नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आहे आगरी कोळी महोत्सव. आपल्या गाणी लागलेल्या आणि ह्या संपूर्ण सजावट केल्यामुळे तुम्हाला कळालं असेलच. आणि आज एवढी गर्दी नाही आहे, कदाचित आम्ही लवकर असल्यामुळे गर्दी कमी आहे. अजून थोड्या वेळात पूर्ण गर्दी होणार आहेच. तसंच सगळी मंडळी आपल्या आगरी कोळी महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी खास इथे आलेले आहेत. आपण गावावरून आलो आणि ह्या कार्यक्रमाबद्दल आपल्याला माहिती नव्हतं. इन्स्टावरती रील बघितल्यावरती कळलं आहे आणि आपण लगेच आगमन केलं आहे, कारण परवा आपल्याला निघायचं आहे गावी. त्यामुळे बोललो चला आज फिरून घेऊया. उद्या आपली पुन्हा कामं सुरू होणार आहेत, त्यामुळे मग वेळ नाही मिळणार. आता पूर्ण पब्लिकमधून आपल्याला असं वाट काढत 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 भटकत भटकत असं जायचं तर आहेच. तर चला बघूया काय काय आहे ते. पापड, घरगुती पद्धतीने केलेले पापड, भांडी, खेळणी आणि तसंच माहोल, आकाश पाळणा. एका वेळेस बसलो होतो आकाश पाळण्यामध्ये, पण एवढी हालत खराब झाली होती. पनवेलला जेव्हा फेस्टिवल होता त्यावेळेला तेव्हा आम्ही सगळेजण मित्रमंडळी या आकाश पाळण्यामध्ये बसलो होतो. अगदी काळजाचं पाणी झालं होतं.
चलो सबसे खतरनाक झूले पे तुमको बैठाता हूँ.
मध्येच पळवेन फास्ट, टेन्शन नको.
अगली बार मैं कभी
बेटा गट्टा बेटा.
बिल्कुल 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 मतलब बिल्कुल.
मित्रांनो, अगदी वर्ष वर्ष 2 वर्षाचे बाळांना देखील इथे महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी मंडळी घेऊन आले आहेत. आणि एक तणावमुक्त आणि फ्रेश राहण्यासाठी असं कार्यक्रम असल्यावरती मंडळी आवर्जून येतात. हा आपला स्टेज आहे, इथे कार्यक्रम भाई पानवडीकर आयोजक आणि स्वप्नील पानवडीकर.
भव्य कोकण महोत्सव, कोकणी प्रवेश विनामूल्य. आता कधी कार्यक्रम आहे हे आम्हाला माहिती नाही, पण तोपर्यंत आम्ही भटकून घेऊ. आमची मजा आम्ही कायम चालूच ठेवू. तर आता एंट्री करूया खेळण्याकडे. भव्य बालनगरी आपले स्वागत करा. आवडीन खाणार त्याला देव देणार. ओले ओले. दिव्या महोत्सवाच्या वेळेला यामध्ये बसलो होतो चक्रे, अगदी चक्कर आल्यासारखा झाला होता. राजस्थानी खाना. हे पॉपकॉर्न रोजचंच आहे. फ्रेंच.
हे गणराया नमितो आधी तुला, हे गणराया नमितो आधी तुला, हे गणराया नमितो आधी तुला, नमितो आधी तुला, नमितो आधी तुला, नमितो आधी तुला, नमितो आधी तुला. हे गणराया नमितो आधी तुला, हे गणराया नमितो आधी तुला. सर्वांगी सेंदूर चर्चुण, सर्वांगी सेंदूर चर्चुण, सर्वांगी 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 सेंदूर चर्चुण, बेंबी हिरा झळकतो, बेंबी हिरा झळकतो, बेंबी हिरा झळकतो, बेंबी हिरा झळकतो. हे गणराया नमितो आधी तुला, हे गणराया नमितो आधी तुला. मुकुट मस्तकी सोंड विराजे, मुकुट मस्तकी, मुकुट मस्तकी, मुकुट मस्तकी सोंड विराजे, तरीही मोदक वाला, तरीही मोदक वाला, तरीही मोदक वाला, तरीही मोदक वाला, तरीही मोदक वाला. हे गणराया नमितो आधी तुला, हे गणराया नमितो आधी तुला.
नमितो आधी तुला, नमितो आधी तुला, नमितो आधी तुला, नमितो आधी तुला, हे गणराया नमितो आधी तुला, हे गणराया, हे गणराया, हे गणराया नमितो आधी तुला. गजानन महाराज हा दास चरणी लीन होत आहे.
वरं ब्रूहि, वरं ब्रूहि, वरं ब्रूहि. वत्सा सिद्धिदाता, मी माझ्या मात्या पित्याचा कैलास पर्वती तांडव नृत्याची नृत्य करीत तुझी करुणामय वाणी माझ्या कर्णपटलावर आणि या रंगमंचावर प्रकट होईल.
हॅलो.
सांग रे वत्सा, असं कोणतं महत्वाचं तुझ्या हाती आलंय जेणेकरून तू माझा धावा केलाय?
विघ्ने बहु येती, विघ्ने बहु येती, आ आ विघ्ने बहु येती, यास्तव वरदे, यास्तव वरदे, यास्तव वरदे उलिया मजला, यास्तव वरदे उलिया मजला, सांभाळी आम्हासी.
मुळीच चिंता करू नकोस. तुझ्या नाटकात येणाऱ्या सर्व विघ्नांचा मी माझ्या हाती असलेल्या पाश आणि अंकुश याच्या योगे करून समूळ सर्वनाश करीन, असाही मंगलमय आशीर्वाद आहे.
अज्ञान ही बाले वदती कैसी, अज्ञान ही बाले, अज्ञान ही बाले वदती कैसी, हेच तुला ठावे. देव बृहस्पती भाषण करती, देव बृहस्पती, देव बृहस्पती भाषण करती, चिंता मज भारी.
करू नकोस. तुझ्या नाटकात येणारी सर्व मतिमंद बालके सूज्य होऊन दैवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गण गंधर्वाप्रमाणे गायन करतील आणि स्वर्गातील अप्सरंभांप्रमाणे नृत्य करतील, असाही मंगलमय अशा प्रकारचा आशीर्वाद.
पाहुणी प्रभू तुझला गणपती, पाहुणी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुणी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुणी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुणी.
प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. धन्य धन्याजी दिवस अमुचा, धन्य धन्याजी, धन्य धन्याजी, धन्य धन्याजी दिवस अमुचा, उदया प्रती आला, उदया प्रती आला. नयनाया सुख द्याया, अभय द्याया सर्वांना, पाहुणी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुणी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुणी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. प्रिय गजवदना इच्छुक सदना, प्रिय गजवदना, प्रिय गजवदना, प्रिय गजवदना इच्छुक सदना, इच्छुक सदना, आलासी दीन दयाळा. या ठाया या चित्तरमाया श्री गणराया त्रिभुवन पाला, पाहुणी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. पाहुणी प्रभू तुझला गणपती, पाहुणी प्रभू तुझला गणपती आनंद मज झाला. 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 सुखनाची पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी गळके माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. ओम नमो श्री गजानना महागणपती गजानन. ओम नमो श्री गजानना महागणपती गजानन. ओम नमो श्री गजानना महागणपती गजानन. रत्न खचित भरा तुझ गौरी पुत्रा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, ज्योती नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी प्रेम कृपाय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी प्रेम कृपाय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वीची कृपा जयाची. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनेत्र, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे देवाणी रक्षावे सर्वर बंधन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वीची कृपा जयाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वीची पूर्वी पूर्वीची पूर्वी पूर्वीची कृपा जयाची.